नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर श्रीरंग कुडुक, ज्ञानसाधना महाविद्यालय ठाणे या महाविद्यालयात अर्थशास्त्र विभाग प्रमुख आणि उपप्राचार्य म्हणून गेली पस्तीस वर्षे सेवा दिलेली आहे आणि मागील महिन्यातच निवृत्त झालेलो आहे. त्यांचं काम बोलतं असं म्हटलं जातं, ते कधी बोलत नाही, त्यांचं काम बोलतं. त्यांच्या मतदारसंघामध्ये बालगोपाळ असतील, स्त्रिया असतील, वृद्ध नागरिक असतील किंवा तरुण तरुणी असतील, यांच्यासाठी भरभक्कम असं त्यांनी कार्य केलेलं आहे. कळवा पश्चिमेचा विचार केला म्हणजे खारेगाव पारसिक नगरमध्ये, तर ते येण्यापूर्वी इथं कोणत्याही प्रकारचे मोठे भरगच्च रस्ते नव्हते. आज नाईन्टी फीट त्यांचंच योगदान आहे. अगदी आपण जर पूर्वेकडे जर पाहिलं तर डोंगरावरती झोपडपट्टी आहे, त्या ठिकाणी स्टेशन पर्यंत जायला कळवा पूर्वेला कोणत्याही प्रकारचा रस्ता नव्हता. पण आव्हाड साहेबांच्या कृपेनं आज इंदिरानगर पासून, गोलाईनगर पासून, वाघोबा नगर पासून ते कळवा रेल्वे स्टेशन पर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते तयार झालेले आहेत. डोंगरावरच्या सगळ्या झोपड्या पाडणार अशा प्रकारचा फतवा महाराष्ट्र सरकारने काढलेला होता, परंतु आव्हाड साहेबांनी सगळ्या त्या जनतेला एकत्र करून रेल्वे आंदोलन तयार केलं आणि त्या रेल्वे आंदोलनाच्या माध्यमाने त्या गरीब लोकांच्या झोपड्या कशा वाचतील, त्यांना राहण्यासाठी निवारा कसा मिळेल यासाठी जन आंदोलन उभारून हा प्रश्न महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यापर्यंत नेला आणि तो प्रश्न धसास लावला. कळवा स्टेशनला जाण्यासाठी कुठल्याही प्रकारचा रस्ता नव्हता, पण कावेरी सेतू आज जो आपण ओळखतो तो साध्या नाल्यावरती त्यांनी बांधलेला आहे आणि म्हणून नाल्यावरती एखादा भला मोठा साठ फुटी रस्ता करणं हे अफाट कल्पना शक्तीचं द्योतक आहे. आणि जर रेती बंदर मधली चौपाटी आंतरराष्ट्रीय स्तरावरची निर्माण झाली तर निश्चितपणानं पारसिक नगरला फार मोठं वैभव प्राप्त होणार आहे. गोरगरीब असतील, लहान मुलं असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, यांच्या हाकेला ओ देणारे एकमेव आमदार म्हणजे आव्हाड साहेब आहेत.